हॅलो एव्हरीवन, तर आजचा व्हिडिओ आहे मोदक. तर खूप दिवसानंतर व्हिडिओ आलेला आहे. तर बघू शकताय तुम्ही किती छान असे मोदक झालेत. तर आजचे मोदक आहेत उकडीचे. तर बाप्पासाठी आज आपण बनवणार आहोत मोदक. नारळ फोडून घेतले आणि त्याला कट करून घेत आहे मी. तुम्ही खिसून घेतलं तरी चालेल. मी बारीक कट करून मिक्सर जारमध्ये ग्राइंड करून घेतले आणि त्याच्यानंतर काही ड्रायफ्रूट घेतले, जसं की काजू, बदाम. तर आपल्या आवडीनुसार आहे, नाही टाकलं तरी चालेल. थोडंसं तुम्ही खसखस आणि खोबरं, गूळ आणि तूप टाकलं तरी चालेल. तर गोड आपल्या आवडीनुसार घ्यायचे. गूळ घेतला आहे बघा, एक वाटी गूळ घेतलेला आहे. गुळाला हलकंसं थोडंसं मेल्ट होऊ द्यायचं आहे, जास्त नाही. जास्त वेळ ठेवलं की एकदम कडक होतं सारण. बघा हलकंसं मेल्ट झाला आहे गूळ. आता त्याच्यामध्ये आपण नारळ टाकून घेऊया. उकडीचे मोदक बनवतो आहे आपण. तर बऱ्याच वेळेस तांदळाचं पीठ कोणतं घ्यायचं हा प्रश्न पडतो. बघा ड्रायफ्रूट टाकून घेतलेत आता मी. तर मी तांदळाचं पीठ जे आहे ते आंबे मोहर तांदूळ जे असतात ते घेतलेलं आहे. त्यानंतर आता तूप टाकले बघा थोडंसं. सारण एकदम परफेक्ट झालं आहे आपलं. आता विलायची पावडर टाकून घेऊया लास्टला. आता गॅस बंद करून घेतलेला आहे मी. तर सारण आपलं रेडी झालेलं आहे. तर आता आपण तांदळाची उकड करून घेऊया. तर एक वाटी दूध घेतले आणि एक वाटी पाणी घेतलेलं आहे आणि एक चम्मच तूप टाकून घेऊया. तर सेम प्रमाण ठेवले, पाण्याचं प्रमाण थोडंसं कमी जास्त होऊ शकतं, तर तुम्ही बाजूला थोडंसं गरम पाणी ठेवलं तरी चालेल. लगेच हलवून घ्यायचं आहे. सुरुवातीला थोडंसं वाटतं आपल्याला घट्टसर होतं गाठी वगैरे, पण आपण त्याला मळल्याच्या नंतर पूर्ण गाठी जातात. थोडंसं चुटकीभर मीठ टाकले मी आणि झाकण ठेवले आणि एक दोन ते तीन मिनटं वाफ काढून घेतली आहे बघा. आता काढून घेऊया डिशमध्ये. गरम असतानाच मळून घ्यायचे. मी पाणी लावले हाताला बघा, हात ओला करून घ्यायचा आहे आणि थोडंसं कोमट पाणी केले मी आणि त्याच्यामध्ये पीठ मळून मळून घेतले. तर बघा एकदम छान असा आपला पिठाचा गोळा तयार झाला आहे. गरम असताना मोदक खूप छान होतात. आता मोदक बनवून घेऊया.
थोडंसं आतमध्ये खोल करायचे पारी आणि वरच्या साह्यानं वरचे बाजू जी आहे ती थोडीशी पातळ करून घ्यायची. तर एकदम छानपैकी अशी वाटी झाली आहे बघा. तर त्याच्यामध्ये आता सारण भरून घेऊया. आणि पीठ जे आहे ते आपल्याला विकत पण भेटतं, त्याचेसुद्धा मोदक छान होतात. किंवा मग आंबेमोहर तांदूळ किंवा बासमती किंवा कोणतेही तांदूळ थोडंसं तुम्ही त्याला धुवून वाळवत घाला आणि दळून आणा आणि मग त्याचे मोदक बनवा. किंवा विकत पीठ भेटतं त्याचे पण छान होतात. तर बघू शकता दोन बोटानं दाबून घ्यायचे, अशा कळ्या बनवल्यात. आता वरती थोडंसं त्याला गोल गोल करून घ्यायचं आहे, एका जागी आणून वरती गोल करायचं आहे. जे फर्स्ट टाईम बनवतात त्यांना जमत नाही, तर मग आपण साच्यानं बनवायचे. बघा मी असे काही बनवून घेतलेत आणि तुम्हाला साच्यानं पण कसे बनवायचे दाखवते. तर मोदकाचा साचा आहे, त्याच्यामध्ये थोडंसं आपण जसं पारी बनवतो तसंच बनवून दोन्हीकडनं ठेवायचं आहे आणि आतमध्ये सारण भरून घ्यायचं आहे. सारण थोडंसं टाकून पुश करायचं आहे, दाबून घ्यायचं आहे. बघा आता खालून पण याला कवर करून घ्यायचं आहे आपल्याला. वरती आलेलं पीठ काढून घ्यायचं आहे, थोडंसं खाली पण पीठ लावून घेऊया. तर बघू शकता साच्याच्या सहाय्यानं पण मोदक एकदम इझी आपले रेडी झाले. ज्यांना येत नाहीत त्यांना असे करून बघा, एकदम परफेक्ट असे मोदक होणार. आता थोडंसं पाण्यामध्ये टाकून आपण वाफून घेऊया. मी केळीचं पान ठेवलं आहे, खाली चाळणी आहे आणि खाली पाणी आहे त्याच्या. तर आता आपण मोदक वाफून घेऊया. थोडंसं केसर लावून घेऊया. केसरनं कलर खूप छान येतो. एक पाच ते सात मिनिटामध्ये होऊन जातात. बघू शकताय तुम्ही वाफून झालेले आहेत मोदक. आता काढून घेऊया. तर एकदम छान असे मोदक आपले रेडी झालेत बघा. तर नक्कीच तुम्ही रेसिपी करून बघा. एकदम आतमधलं सारण पण छान झालं आहे. आणि रेसिपी जर आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.